अध्यक्ष महोदय आपण एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायचं आपलं महाराष्ट्र स्वप्न आहे विकसित महाराष्ट्र महाराष्ट्र थांबणार नाही अशा मोठ्या मोठ्या घोषणा करतो मोठी मोठी भाषण करतो अध्यक्ष महोदय मला आपल्याला निदर्शना द्यायचंय की मागच्या तीन महिन्यापासून रोजगार हमी योजनेच्या मजुराचं पेमेंट त्यांना मिळालेलं नाही रोजगार जी। हमी योजनेचा मजुराचं पेमेंट देऊ शकत नाहीत आणि आपण वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीची गोष्ट करतो आधी त्या मजुराचं पेमेंट द्या मजुरी द्या त्यांना परवा सुद्धा आपल्याकडे एका ठिकाणी पालघरच्या वसईच्या का जिल्हाधिकारी कार्यालयासोबत का मजूर उपोषणा बसलो ते आमची मजुरी मिळाली संपवतो बाकीच्या बोलला होतो ऐकत नाही तीन महिन्यापासून मजुरी नाही आणि आपण वन ट्रिलियन डॉलरच्या इकॉनॉमीची घोषणा करतो आधी मजुरी द्या अध्यक्ष मध्ये सरकारनं बऱ्याच जसं लाडकी बहिणीला आश्वासन दिलं वेगवेगळी महामंडळ स्थापन केली त्याच पद्धतीचं एक आश्वासन दिलं होतं की रोजगार हमी योजनेवर जे काम करतात ग्राम रोजगार सेवक त्यांना आठ हजार रुपये मानधन देऊ तीन ऑक्टोबर चोवीसचा चा जी आर आहे मग तुम्ही निवडणुकीसाठी जी आर काढला पण त्याची अंमलबजावणी कोणी करायची एक रुपया सोय मानधन त्या ग्राम रोजगार सेवकांना आजपर्यंत मिळालेलं नाही याला जबाबदार कोण असं हे फसवणारं सरकार आहे निवडणुकीचं मत घेण्यासाठी खोटे आश्वासन देऊन खोटे जी आर काढून त्याची अंमलबजावणी आणि कुणी करायची त्या अध्यक्ष महोदय आपण सरकारला विचारलं पाहिजे